नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आता बघा इकडे एक मिनिट लक्ष द्या. आपल्या समोर एक गणित आहे. असे गणित मंथन, नवोदय अशा परीक्षेला येतात. लक्षात आलं का? स्कॉलरशिपला सुद्धा. तर बघा, लक्ष द्या. गणित वाचा. काय म्हणते गणित? शेखररावांनी 80 रुपयाला एक बॅट याप्रमाणे 15 बॅट विकत घेऊन त्या सर्व 96 रुपयाला एक याप्रमाणे विकल्यास त्या विक्रीतून शेखररावांना किती रुपये जास्त मिळाले? बघा, शेखररावांनी किती रुपयाला बॅट घेतली? 80 रुपयाला. आणि विकली किती रुपयाला? 96 रुपयाला. हे बघा, हे विकली आणि 80 रुपयाला घेतली. आणि आपल्याला एका बॅटवर किती नफा मिळाला ते काढायचा आहे. काय करायचं? वजा करायचं. 6, 9 मधून 8 गेले. एका बॅटवर किती रुपये मिळाले? तुम्ही एवढं गणित केलं आणि झालं गणित. गणित झालं का? झालं का ईश्वरी गणित? तुम्ही अर्धच केलं. असं नाही करायचं. एका बॅटवर 16 रुपये फायदा मिळाला. मग किती बॅट होते रे? मग काय करायचं आता? कोण सांगते काय करायचं? बघा, तुमचं काही डोकं चालेल ना. अरे, एका बॅटवर 16 रुपये फायदा निघाला, मग 15 बॅटवर किती रुपये निघणार? काय करायचं? 15चा आणि 16चा गुणाकार करायचा. काय करायचं? गुणाकार करा. 6 पंच 30ला पंचे आले. लवकर लवकर उत्तर द्या. 6 1 6, 3 9, एकी पाची एकी एकी करा बेरीज. 0शी 9 5 14, 14ला 4, 4ला 1 आणि 1 2. किती रुपये फायदा मिळाला?
240.
240 रुपये काय मिळाला? रुपये जास्त मिळाले. काय मिळाले? जास्त मिळाले.
आलं सगळ्यांच्या लक्षात हे? आता समजलं? आता विसराल का? चला, हे गणित लिहून घ्या आणि असे गणित मी तुम्हाला डबल देणार आहे. Okay, thank you.